माढा लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसचे नेते तथा सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे अध्यक्ष kalyanrav kale बुधवारी 10 एप्रिल रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भाजपात अधिकृत प्रवेश करत आहेत. यासाठी पंढरपूर तालुक्यातील वाडीकुरोली येथे विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. याची जय्यत तयारी सुरू आहे. काळे हे जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष म्हणून काम पाहत होते, तर ते 2014चे माढा विधानसभेचे काँग्रेस उमेदवार होते. मात्र त्यांनी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला होता. आता बुधवारी ते भाजपवासी होत आहेत. सहकार मंत्री सुभाष देशमुख, माजी खासदार रणजितसिंह मोहिते पाटील व आमदार प्रशांत परिचारक या सर्वांशीच त्यांचे चांगले संबंध आहेत. दरम्यान वाडीकुरोली हे माढा विधानसभेतील गाव असून येथे भाजपा या निमित्ताने जोरदार शक्ती प्रदर्शन करण्याच्या तयारीत असून काळे गटाने गावोगावी कार्यक्रमांचं आमंत्रण दिलं आहे. येथील सभा जंगी करण्याचे नियोजन करण्यात आलं आहे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री येत्या 10 तारखेला सोलापूर जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच वसंतराव काळे ITI college Wadi Kuroli या ठिकाणी प्रवेशाच्या संदर्भाने यायला लागलेले आहेत. त्यांच्या समवेत आदरणीय चंद्रकांत दादा पाटील असतील, जिल्ह्याचे पालकमंत्री विजयसिंह देशमुख असतील, सहकार मंत्री सुभाष बापू असतील आणि जिल्ह्यातले अजून काही नेते मंडळी, दोन्ही भागातले उमेदवार आणि काय अजून त्यांच्याबरोबर काही मंत्रीगण उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना मागच्या 8 दिवसापूर्वी भेटल्यानंतर साहेबांना विनंती केली की साहेब, मी प्रवेश करतो, पण आमच्या शेतकऱ्यांसमोर आणि मोठ्या कार्यक्रमात मी प्रवेश करणार आहे. आणि त्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी, आदरणीय मुख्यमंत्र्यांनी शब्द पाळला. त्या पद्धतीने 10 तारखेला ते खास प्रवेशासाठी आणि शेतकऱ्यांचे प्रश्न जाणून घेण्यासाठी ते स्वतः प्रचाराच्या माध्यमातून आपल्याकडे सोलापूर जिल्ह्यात पहिल्यांदा यायला लागलेले आहेत.
या सभेस माळशिरस, पंढरपूर, सांगोला तसेच माढा तालुक्यातून लोक येतील असा अंदाज आहे. बुधवारी सकाळी 11:30 वाजता वाडीकुरोली येथील वसंतराव काळे औद्योगिक प्रशिक्षण केंद्राच्या प्रांगणात हा भाजपा प्रवेशाचा कार्यक्रम होत असून यास मुख्यमंत्र्यांसमवेत महसूल मंत्री चंद्रकांत पाटील, सहकार मंत्री सुभाष देशमुख, पालकमंत्री विजयकुमार देशमुख, रणजितसिंह मोहिते पाटील, आमदार प्रशांत परिचारक आदींची उपस्थिती राहणार आहे.